Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
भीम टायगर सेनेमार्फत मी देशमुख वस्ती इथे जागरण गोंधळ घातला होता. रोडचा अत्यंत प्रश्न एवढा खराब होता.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी भैयासाहेब कांबळे. मी आलो आहे आज अ, मोहोळ तालुक्यातील आष्टी या गावामध्ये. तरी ह्या ठिकाणी जे भीम टायगर सेनेची जी मागणी होती, जे आष्टीला जाण्यासाठी, शिरापूर या ठिकाणी जाण्यासाठी, ज्या ह्या ठिकाणी अनेक वर्षापासून इथल्या गावातील लोकांची मागणी होती की या ठिकाणी रस्ता व्हायला पाहिजे होता, पण ह्या ठिकाणी रस्ता करण्यासाठी इथं भीम टायगर सेनेने अनेक वर्षापासून इथं संघर्ष केला. त्या संघर्षाला यश मिळालं आहे. तरी ह्या इथल्या जे संघटनेचे
भीम टायगर सेनेमार्फत मी देशमुख वस्ती इथे जागरण गोंधळ घातला होता. रोडचा अत्यंत प्रश्न एवढा खराब होता की पेशंट जर असलं तर न्यायचं म्हणलं तर लोक कटाळा दुधी इकडून यायला, तर इथं वेश भेटलं नाही म्हणून पुन्हा आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन भीम टायगर सेनेमार्फत तिथे एक जागरण गोंधळ घातला. आणि त्या जागरण गोंधळ घालत असताना सोमवारी मुख्यमंत्री सहायता योजनेतून एक कोटी रुपये पडले त्या कामासाठी निधी. त्या माध्यमातून पुन्हा एक चार आठ दिवसानंतर याचं एस्टिमेट वर्क ऑर्डर तयार करून कामाला सुरुवात केली. त्यानंतर पुन्हा ज्याला एक दोन ते तीन महिने पावसाळा चालू असल्यामुळं काम थोडे दिवस थांबलं होतं. त्यानंतर आज पूर्ण काम होत आहे. काम एकदम अत्यंत चांगलं झालेलं आहे. सर्व गावाच्या वतीनं गावकऱ्यांनी सहकार्य करून ह्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि सर्व गावकऱ्याचं यश आहे या आंदोलनात. तरी आमची काही अपेक्षा नाही.
तुमच्या सा- सांगण्यावरनं जे काम करायचं आहे ते काम बरोबर होते का?
हो, काम एकदम चांगलं केलेलं आहे त्यांनी. कामाबाबतीत कुठेही नाव उठवायला जागा नाही. एकदम जसं इतका डेंजर रोड होता की तुम्ही म्हणसाल हे इकडे यायला सुद्धा नका आष्ट्याला, इतकी भयंकर अवस्था होती. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा ही कळत नव्हतं. त्या माध्यमातून रोडचं काम एकदम अतिशय त्या ठेकेदारानं चांगलं केलेलं आहे. अधिकाऱ्याने बी ह्याच्यात प्रामाणिकपणाने लक्ष घातलेलं आहे. त्यामुळे आमची कुठल्याही संघटनेची अडचण नाही. काम झाले ती एकदम योग्य झालेलं आहे.
ठीक आहे. त्यासोबत पण अ- अनेक अजून नागरिक आहेत, त्यांचे पण आपण संवाद साधणार आहोत. अ, अ, म्हणजे कसे आहे, तुम्हाला अडचण काय होती काय नाही तर?
आम्हाला रस्त्याची अडचण होती
बर.
आणि लखन घाटीनं जरा रिक्स घेतली, त्यामुळं आता रस्ता तयार व्हायला आहे.
बर. बर.
आम्ही दोघांनीच उद्घाटन केलं, दुसरं कोण नव्हतं.
बर.
आम्ही दोघांनी उद्घाटन के- केलं, रस्ता चालू केला. आज आता ती पूर्ण व्हायला आहे. आमचं स्वप्न पूर्ण व्हायलंय.
किती वर्षापासून तुमचा संघर्ष होता की आज पूर्ण झालाय?
हे आमचा संघर्ष होता एक दहा वर्षाचा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.